नमस्कार, K D Choudhary डाळिंब यार्ड इंदापूरच्या वतीनं मी तानाजी चौधरी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्याला आता प्रतीक्षा जी लागलेली होती की इंदापूरला मार्केट हे कधी चालू होतंय आणि ती प्रतीक्षा आता संपली. K D Choudhary डाळिंब यार्ड इंदापूर हे दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी चालू होते. नऊ तारखेला आपण त्या ठिकाणी माल रात्री घेऊन यायचे. सकाळी दहा तारखेला सौदा नऊ वाजता होणार आहे. आणि म्हणून आता आपण जी मधल्या काळात सतत फोनद्वारे चौकशी करत होता, परंतु आपल्याला त्या भागातला माल कमी जास्त चालू असल्यामुळे ग्राहक वर्ग बी उपस्थित नसल्यामुळं आपण ते मार्केट चालू केलं नव्हतं. परंतु आता ग्राहक वर्ग सुद्धा उपस्थित राहिलेला आहे आणि माल सुद्धा आता प्रतीक्षेत आहे की K D चौधरींचं मार्केट कधी चालू होतंय आणि आम्हाला त्या मार्केटला घेऊन जायचे असे असंख्य शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. पण आता फोन करण्याची गरज नाही, प्रतीक्षा करण्याची गरज नाही. आपल्या सेवेसाठी आम्ही लवकरच येत आहोत. आपण बुधवारी माल तोडा, रात्री गा मार्केटला माल पाठवा, शॉर्टिंग होईल आणि गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी नऊ वाजता दहा जुलैला आपला विक्री शुभारंभ चालू होईल. आम्ही येतोय आपल्या सेवेसाठी, आपणही या. आम्हाला सेवा देण्यासाठी आम्ही तत् आपल्याला सेवा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. नक्की या. धन्यवाद.